दोस्तानो, मसरं सोडायला आज लय उशीर झाला बघा. माझ्या डोक्याला लय टेन्शन आलं आहे आणि ते टेन्शन असं आहे की तुम्हाला सांगतो, आज गावात गेलतो आणि गावात गेल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये सगळी चौकशी केली तर हे पहिलं घर आईच्याच नावावर आहे. मग ते म्हणले की आता आईचं नाव कमी करा आणि तुमची नावं लावा, त्यासाठी ॲफिडेविट करून आणा म्हणले. आत्ता टेन्शन पडलं आणि त्याला दोघाची बी संमती लागली. जेवढे वारस आहेत तेवढ्या वारसांचं संमतीपत्र लागते म्हणले, ॲफिडेविट करून द्यावं लागते. तर ह्या गड्याला चल म्हणलं तर हा गडी का यायलाच तयार नाही. जवळजवळ आज हे व्हायला पाहिजे होतं. मला बी त्यातलं काय माहीत नाही, घर मला वाटलं माझ्याच नावावर आहे म्हणून मी गप बसलो. आपलं शेत आपलं वावर म्हणल्यावर माझ्याच नावावर असेल असं मला वाटलं, म्हणून मी काय 2-3 वर्ष झालं, आता 2 वर्ष झालं गप बसलो. मला का माहीत आहे, मला वाटलं माझ्याच नावावर घर आहे मी, म्हणून मी वाट बघत बसलो. म्हटलं तर आपल्या नावावर आहे. आज म्हटलं जाऊन बघावं तर म्हटलं घर कोणाच्या नाव आहे, आपली नावं लावून टाका. ती म्हणला नाव म्हणला आईच आहे म्हणला, ती तुमची नावं लावून घ्या, काय नाही खर्च म्हणला, 500-700 रुपये खर्च येतोय म्हणले, ते सगळं करावं लागतं. ही गडी काय येईन असं. ह्या गड्याला काय झालं आहे, मला वाटूनच द्यायचं आहे. ह्याचं फक्त एकच धोरण की फक्त काम पेंडिंगला पाडणे, आणि ह्याच्याकडे जर हे पेंडिंगला काम पाडलं तर ह्याला काय लोन मंजूर होत नाही आणि आपल्याला काही पैसे देत नाही आणि सगळं गबाळ मलाच गावतंय, असा त्याचा भ्रम आहे. पण असू द्या, त्याचा भ्रम त्याच्या पैसे. आज माझे जरी वाईट माझ्यावर परिस्थिती आली, वाईट वेळ आली, तर ह्याच्यावर कुठं ना कुठं मार्ग निघतोच. आज नाही निघाला उद्या निघाल, परवा निघाल, काहीतरी याचा मार्ग निघाल. पहिले कसं होतं, एक अर्ज दिला थोरल्याच्या नावानं की नावं लागत होती, पण आता ती समक्ष माणसं लागते हजर, नुसती हजर नाही, त्यांचं ते दोघांचे जेवढी वारस आहेत तेवढ्यांचं ते फोटो काढून घ्यायची कचेरीमध्ये आणि त्यांचं ते आधार कार्ड नंबरनुसार ती टायपिंग करते ती आणि दोघांच्या बी सह्या घ्यायची त्या प्रतिज्ञापत्रावर, आणि मग ते आणून इथं गावात द्यायचं आणि मग ती आपली नावं लागणार, अशी तर पद्धत आहे. पूर्वी असं नव्हतं हो. ज्यावेळी माझे वडील वारले त्यावेळी मी नावं लावून घेताना असंच केलं होतं, एक अर्ज दिला आपला साधा आणि आपाप नावं लागली. आता त्याला किती वर्ष झालं, जवळजवळ 35 एक वर्ष झाली असती.
पण हा गडी काय देरच झालाय. ही गडी तुम्हाला सांगतो नुसता हीच करतोय. पूर्वीची पद्धत वेगळी होती आणि आता पद्धतीने आता नियम केले, म्हणजे काय काय वेळा डुप्लिकेट व्हायला लागले, काय फसवणुकीचे प्रकार वाढलेत, म्हणून त्यांनी आता स्ट्रिक्ट केले. आणि ही वाघ्याला काय नुसती समज द्यायची आहे, सगळा खर्च मी भरतो म्हणलं, पण ह्या गडी काय यायला तयार नाही. माझं तर आता डोकंच आउट होऊन गेलं. माझा जरा विचार वेगळा होता, काहीतरी अजून वाढवावं, काहीतरी करावं, उद्योगधंदा काहीतरी चालू करावा, असं माझं चांगलं अजून विचार मग चांगला आहेत, पण पैसा लागतो हो. कुठलाही व्यवसाय असेल, उद्योजक वाढवायचा असेल आपल्याला तर पैशाची गरज असते आणि पैशाशिवाय काय नाही, तुम्हाला माहीतच असेल आजकाल पैशाशिवाय काय चालत नाही. आणि कुठंतरी आपल्याला काहीतरी चांगला होईल असा हेतून मी आता कालच्यापासून माझ्या डोक्यात खेळायला लागले, हे सगळं रेकॉर्ड क्लिअर करून टाकावं, उगाच कटकट नको. पण हा काय ऐकायला तयार नाही. मला काय वाटतं, जगात असे भाव अनेक असते लोकांचे, पण असे भाव नाहीत. आमचा भाव फक्त जगाच्या वेगळाच आहे, निराळा आहे. त्याला समजून सांगितलं, बाबा लगेच का मी माझ्या नावावर करून घेत नाही, दोघाची पण नावं लागणार आहे ती, माझे एकट्याच कसं कसं नाव लागणार, दोघाची बी नावं लागणार. फक्त सही करायची आणि ती वेळेत करून घेणं गरजेचं आहे. ह्याला फक्त आडफाटा आणायचा, ह्याला याचं पैसे काढून घ्यायचे. आता मी ह्याला एवढं पैसे कुठून आणून देऊ, प्रश्न असा आहे. आणि त्याला पैसे द्यायचं इथं, म्हणून तर मी बँकेकडून पीक कर्ज घेतोय, तरीसुद्धा ही समज येत नाही. आता पीक कर्ज मला आल्यानंतर मी त्याला भावाला सरळ हाताने देणार आहे. मला भावाचं खाऊन किंवा मी भावाचं जरी खाल्लं तर का ते पचत नसतं. कुणीच कोणाचं खाऊ नये हा मताचा मी. पण भानगड कशी झाली, तेवढे पैसे तर माझ्याकडे द्यायला नाहीत ना, म्हणून मी पीक कर्ज काढतोय. पण ते पीक कर्जाला हे सगळं करायला संमतीपत्र घेऊन सगळं ओके करावं लागते, पण हा गडी काय तयारच होईना झाला. इतकी अवस्था माझी वाईट झाली आहे. मी आज बघा मसरं लांबसुद्धा नेली नाही ती बघा, आज इथं तळ्या काठाला मसरं अडवली. काय खायला ती खावा म्हटलं, तळ्या काठालाच खावा, त्याशिवाय आता उपयोग नाही म्हटलं. तळ्या काठाला मसरं अडवली ती. पाणी पण आहे म्हटलं, जरा थोडंफार हिंडाय झाले तळ्या काठाने, तर हिंडवायची म्हटलं बांधायची. डोक्यात सारखं एकच खोळ खेळत आहे. ती कसं आहे, माणसाला ती याड लागल्यासारखंच झालं. ही डोक्यातनं खूळ निघाय पाहिजे ना.
काय करायचं, दवाखान्यात भरपूर पैसा गेला, पोरगा आजारी पडलाय, बायको आजारी पडली होती, त्या दवाखान्याला पैसा गेला. आता पाक मोकळा झालोय. आता ज्याचं राहिले त्याचं पैसे द्यायला लागतात ना. शेतीतनं तर तुम्हाला माहितीच आहे, उत्पन्न काही निघत नाही, दुष्काळी भाग. आणि हा भाग तसा करतोय. कुठं तर 4 रुपये आपण कशाच्या तर पद्धतीनं घ्यायचं इथं आणि त्यांचं पुन्हा हप्त्याने फेडत बसायचं इथं. पण ही भाव तसला, भाव स्वतःच्या मनाचंच पाहिजे म्हणतोय, त्याला दुसऱ्यानं सांगितलेलं कळत नाही. मी तर त्याला दडवून काय ठेवलं नाही, प्रत्येक वेळी त्याला मी व्यवस्थित सांगतोय समजून, बाबा हे असं काय लागतंय. त्यांनी मला समजून सांगितलं की प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागतंय आणि त्या प्रतिज्ञापत्रावर तुमच्या स्वाक्षरी हे लागते त्या, आणि मग तुम्हाला काय पुढची प्रोसेस आहे ती 30-40 दिवसात तुमचा उतारा तयार होईल. पुन्हा या माझ्याकडे ते सगळे फाईल बिल बनवून देतो म्हणली ती आणि तुमचं काम करेक्ट करतो म्हणली. कामाची अडचण नाही, पण ही मला महत्त्वाची कागदपत्र लागतात असा त्यांचा आदेश आहे. आणि हा भाव तयार होईना. आता मला टेन्शन किती आलं असेल, माझ्या ह्या डोक्याचं नुसतं खोकं होऊन बसलंय, खोकं झाले खोकं, शब्दांच्याही पलीकडचं, शब्दांच्या पलीकडं. आता त्याला भावाला कुठल्या भाषेत उपमा देऊ हे मला सुचना झालं. आता त्यानं असं शब्द टाकून मला कोड्यात पाडले, पण मी कोड्यात पडून फसणारा नाही निलेश भाऊ. निलेश भाऊ, तू मला हलक्यात घेऊ नको, तू तसं करू नको, माझ्यावर अन्याय करू नको. मी तुझं काय फसवून वगैरे काय घेणार नाही, जे आहे ते रितसरच घेणार आहे. संमती दिली म्हणून काय तुझ्या नावावरच मी काय घेत नाही. आणि जरी समजा चुकून घेतलं तर ते मला पचत नसतंय, कुणाचं कुणाला पचत नाही. फक्त एक वेळ विश्वास ठेव, हाच भाऊ तुला संकटात धावून येईल, मदत करेल. वेळ गेली नाही, निर्णय घे, येडा होऊ नको.